निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आले असून 4 दिवसांच्या या महानाट्याच्या कार्यक्रमामध्ये दररोज वेगवेगळे राजकीय पदाधिकारी कार्यक्रमास भेटी देऊन आमदार निलेश लंके यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या तिसऱ्या दिवशी कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमदार निलेश लंके यांच्या या महानाट्यास भेट देऊन आमदार निलेश लंके यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहण्यासाठी नगरकरांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगर पुणे रोडवरील नेमाने इस्टेटमध्ये शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे.
शिवाजी महाराज की. अतिशय उत्कृष्ट असं महानाट्य खासदार अमोलजी कोल्हे यांचे प्रस्तुत केलेले शिवपुत्र संभाजी हे निलेशजी लंके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेलं आहे. सर्वप्रथम मी हे आयोजन केल्याबद्दल निलेशजी लंके प्रतिष्ठानच्या सगळ्या सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण देखील ही पर्वणी आपल्या नगरकरांसाठी त्यांनी उपस्थित केली, त्यांचा त्यांना टाळ्या वाजवून या सगळ्या प्रतिष्ठानच्या सदस्यांचं आभार व्यक्त करूया. खरं तर शिवप्रेरणा देणारं हे महानाट्य आयोजन करून निलेशजी लंके साहेबांनी अनेकांचं राजकीय नाट्य थोपवलेलं आहे. अनेकांचं राजकीय नाट्य थोपवलेलं आहे. खरं तर शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने एक शिवाजी महाराजांचा मावळे म्हणून या ठिकाणी आदरणीय आमदार निलेशजी लंके साहेब सर्व बलवरच्या सहकाऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी एक सुराज्य निर्माण करण्याचं काम पारनेर या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणाने त्यांच्या हातून नगर दक्षिणेत देखील सुराज्य घडो हीच या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन ही सगळी मंडळी काम करत आहे. भुजबळ मावळ्यांच्या ताकदीने महाराजांनी त्या ठिकाणी परकीय आक्रमण पळून लावलं. औरंगजेबाच्या दरबारात जेव्हा अपमान झाला त्याच ठिकाणी त्यांना खडेबोल सुनून महाराजांनी खरं तर प्रत्युत्तर दिलं होतं. त्याच्यामुळं परखड आणि स्पष्ट बोलणारे नेते आपल्या रक्तात खरं तर लाचारी नाही आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी त्यांचं कार्य चालू आहे. करोना काळामध्ये त्यांनी काम केलं. अतिशय धडपडीचा कार्यकर्ता म्हणून संबंध महाराष्ट्र लोकनेते म्हणून त्यांना ओळखतो आणि अशा या लोकनेत्याच्या वाढदिवसानिमित्त आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला.
मी व्यक्तीच्या आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या आधीच 10 मार्च आहे, पण आधीच शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देशाची, समाजाची, विशेषतः नगर दक्षिणची सेवा घडो हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. खरं तर एक नाही तर दोन दोन कोल्हे आज या व्यासपीठावर आहे. एक डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही दोघेही भक्कमपणे त्यांच्या मागे उपस्थित आहे. त्याचा कुठलाही राजकीय अर्थ काढू नये, परंतु चांगलं काम असलेल्या माणसाचं एक सन्मानाने या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं. खरं तर आता ते निलेशजी लंके नसून डॉक्टर निलेश लंके झालेले आहेत, बरोबर ना? जरी ते माणसांचे डॉक्टर नसले, पण चांगले चांगले राजकीय आजार बरे करू शकता याची मला खात्री आहे. आणि जिल्ह्याला लागलेला कॅन्सर हे निलेशजी लंके साहेबच नीट करतील अशी आपण सगळ्या अपेक्षा व्यक्त करूया. पुनश्च एकदा या महानाट्यासाठी आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. नेत्यांना त्यांच्या भावी राजकीय जीवनासाठी शुभेच्छा देतो. येणाऱ्या आयुष्यात त्यांचं सुख, समृद्धी, आरोग्यदायी आणि भरभराटी जावं एवढंच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी! खूप खूप धन्यवाद.